एका ताईंची खूप जास्त वेळेस कमेंट होती की तुम्ही हे जे स्लीव्ज ला कापड जोडता तर ते कसं जोडता, तर ते मी तुम्हाला सांगते. हे जे कापड आहे हे अस्तरचं कापड आहे, 80 सेंटीमीटर अस्तर आहे आणि त्यातला कापलेला हा तुकडा आहे. तर हा तुम्ही 5-6 इंच कितीही घेऊ शकता, 4 इंचापेक्षा कमी घेऊ नका आणि 6 इंचापेक्षा जास्त घेऊ नका. तर याच्यामध्येच घ्या, एक तर 6 घ्या किंवा 5 घ्या, कितीही घेऊ शकता. त्यानंतर इथं बघू शकता ब्लाऊजची जी लेंथ आहे काठाची म्हणजे ब्लाऊज पीसची, तर ती थोडी जास्त असते लांबी आणि अस्तरची कमी असते, त्यामुळे इथं असा जॉईंट दिलेला आहे 2 तुकडे काढून आणि हा उरलेला तुकडा तुम्ही लांब ठेवू शकता, म्हणजे जेणेकरून कधी ब्लाऊज हा आपरा म्हणजे ब्लाऊज पीस हा कमी पण असतो, कधी कधी खूप जास्त पण असतो, त्यासाठी. आणि त्यानंतर इथं बघू शकता हे तुम्ही, मी इथं काय केलेलं आहे, फक्त हा तुकडा कट केलेला आहे आणि हे 2 काठ धरून असं इथं फक्त 5 नंबरची टीप मारली आहे. तुमच्याकडे मशीन नसेल तुम्ही हाताने पण शिवू शकता. आणि ब्लाऊज पीस झाल्यानंतर ही फक्त.